नाही नाही मला मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत होते जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय रेतीचं स्मगलर कोण आमच्या जिल्ह्यामध्ये इथे सद्रे नावाचं एक आय त्यांनी स्वतः आत्महत्या केली कुणामुळे केली कोण के खंडणी मागत होते त्यावेळेला हे नाव समोर आले ना त्याच्या बायकोला जाऊन पैसे देऊन बिचाराचे माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्यांना काहीतरी आम्ही दाखवलं गेलं त्याच्यामुळे ते नाव लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली कोणी केलाय कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा आणि रेतीचा स्मगल आमच्याकडे कोण आहे म्हणजे इथे तिकडे हे धंदे करायचे निशुने बोलायचं तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं नेहमी बसतं सगळ्या जिल्ह्याला माहित आहे सगळी दप्तरी आहे कोण करतं कोण डाळाला करतो रेतीच्या कोण टकाच्या टका उलट्या करतं कोणाच्या टका चालतात आणि कोण धंदे करत तुम्ही काय बोलतो विचारायचं रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहित कोण धंदा करता अरे तिचा तिथे सद्रे नावाचा पिया बिचारा त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या तिला मागून मागून तरी आत्महत्या करून घेतली आत्महत्या केली त्यांनी काय आत्महत्या केली का नाही रे मला बोलत तुम्ही तुमचं बोलले ना रे तिथं कापसा तुम्हाला सांगता ना तुम्ही उपोषणाला बसलो मला सांगू द्या ना काय धंदे केले हा बांगड्या काय बांगड्या आता झालं तोंड काळ एवढं आता काय झालं बांगड्या भोगता ना बोगताना एवढा बागडा काय त्यावेळेला घरी जाऊन बसा मंत्री महोदय मंत्री महोदय समजले तुमचं बसा खाली हा सचिन काय तुमचं सचिन सभापती महोदय हरकतीचा मुद्दा आहे सन्मान्य बोलायचं असेल तो त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे पण सन्मान्य सदस्य बोलताना तुम्हाला माहिती पाहिजे पॉईंट ऑफ प्रोसिजर कुठच्या अधिक याच्यात बोलताय ते रिप्लाय सुरू झालाय का नाही जर आपल्या बद्दल बोललं असेल ते अयोग्य आपल्या बद्दल आपल्याबद्दल जर बोललं असेल त्यांनी पस्तीस ची नोटीस न देता बोलला असेल तर तुमचा तो अधिकार आहे बसा मंत्री महोदय खाली बसा खडसे साहेब बोला पुढे सुरू करा कापसाच्या संदर्भामध्ये बसा बस प्लीज कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये दे मी बोललो अध्यक्ष महोदय वाळूच्या संदर्भात वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर इतिहासातलं नाही आहे अरे जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं वाळू माफियांच्या प्रकरण ज्या घडता आहे प्रकरण कुणाचा आहे सरकार पाच वर्ष झाले तुमचं होतं सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही का बांगड्या घातल्या का सरकारने वाळू माफियांच्या संदर्भात काय बांगड्या घातल्या कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला अरे अध्यक्ष मध्ये कापसाला का भाव देता येत नाही वेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करता येतो कापसाला का सरकारला भाव देता येत नाही आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे आणि याने आवाजाला परवा दिवशी तुम्ही आरोप केला आपण

रॉयल्टी मध्ये चोरी स्टॅम्प ड्युटी चोरी घरचे लोक बसतात तीन तीन वर्ष जेल मध्ये बसले ना अजून काय ते छाटे दुसरं पडवड करायचे अहो चोऱ्या कोणी केल्या चोऱ्या कोणी तुमच्या घरामध्ये काय काय झालं घरात झालं पोराला का मारलं तो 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 का तोडगाड केलं का तोडगाळ केलं मी तर म्हटलं नार्कोटिक्स करा माईक सगळे बंद करा मंत्री महोदय पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला कृपा करून खाली बसा चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला जेव्हा सरकारच्या वतीने उत्तर आहे त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाला आप आपल्याला उत्तर देता येईल परंतु परंतु एकदा दोनदा तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनली घेतलं तर सगळ्या सभागृहाचं अॅटमॉस्फिअर हे बिघडत आहे आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काय मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करता तर त्याला ते काही अडचण नाही आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात परंतु वैयक्तिकरित्या एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाहीये कृपा करून आपण या अंतिम आठवड्यात प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर पक्षा चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून खर तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं माझं भाषण हे सर्वत्र चालू होत माझं भाषण लाग मा मी शांततेनं करत होतो कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारण नव्हतं त्याच्यामध्ये कापसाच्या संदर्भामध्ये माझा विशेष सरकारला मी अजून विषय विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाहीये मग सरकार मी म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी पक्ष नेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून तुमचे माझ्या पायाच धरत होते माझ्या पाय धरवतो की माझं उपोषण सोडवा माझं उपोषण सोडवा दहा दिवस झालं कोणी येत नाही कोणी विचारायला तयार नाही मुंडे साहेब जाऊ विषय संपला दुसऱ्या दृष्टीनं सांगतात तुम्हाला एवढं जर आरोप करायचे मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे सरकार तुमचं आहे सरकार त्यामधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा आणखी कुणाकडून चौकशी करा नाथा भाऊचा नाथाबोचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल नुसते आरोप करायचे नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल केला तुम्हाला काय अर्थ्या ओढायच्या काय तुमच्या काय यांच्या अर्थ्या ओढल्या पाहिजे काय आम्ही गुन्हा केला नाथाबोचा काय संबंध आहे नाथाबोचा काय संबंध होता त्या गोष्टीशी असेल तर चौकशी करा ना वाळू माफिया तुम्हाला तुम्हाला कुणी रोखलं वावळ माफियांना माग मोका माझी मागणी आहे माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी कि वाळू माफियांवर मोका दाखल करा वाळू माफियांवर एमपीए दाखल करा मागणी करून राहिलो या ठिकाणी मग करा ना तुम्ही